नमस्कार, संपादकीयमध्ये मी महेश धनके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे शहापूर विधानसभेमध्ये जाहीर सभांचा फायदा कोणाला? विधानसभेच्या निवडणुका अगदी सुरू झालेल्या आहेत, अंतिम टप्प्यामध्ये प्रचार पोचलेला आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या पद्धतीनं प्रचारामध्ये आपण कशा पद्धतीनं माहोल क्रिएट करू यासाठी धडपड करत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा जे प्रमुख दावेदार आहेत, उमेदवारी करत आहेत किंवा विजयाचे दावेदार आहेत, त्यांचे सोशल मीडिया त्यांचे समर्थक त्याच पद्धतीनं ताकदीनं चालवत असताना दिसत आहे. सोशल मीडियाच्या सोबतच इतर मीडियांचाही वापर प्रभावीपणे करताना सगळेच उमेदवार दिसत आहेत. विशेष महत्त्वाचं म्हणजे गावोगावी प्रचार फेरी, त्याचबरोबर रॅली या माध्यमातून आपला प्रचार करण्यामध्ये सगळे उमेदवार गुंतलेले आहेत. याही परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो टर्निंग पॉईंट असतो तो म्हणजे जाहीर सभा. जाहीर सभा ज्याची चांगल्या पद्धतीनं होते त्याच्याकडे अनेक मतदार असे असतात की ते न्यूट्रल असतात, म्हणजे ते कोणाचेच नसतात, कोणत्या पार्टीचे ते समर्थक नसतात. मात्र माहोल क्रिएट करण्यामध्ये कोण पुढे आलेला आहे किंवा कोणाची हवा आहे हे बघून काही मतदार मतदान करत असतात. तर त्याचा एक भाग म्हणून प्रत्येक उमेदवार हे चांगल्या पद्धतीचे जे काही वक्ते असतात आपापल्या पार्टीचे, त्या वक्त्यांना बोलून जाहीर सभा करत असतात. आणि अशाच पद्धतीच्या दोन जाहीर सभा आत्तापर्यंत शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये झालेल्या आहेत. एक म्हणजे महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा यांच्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची एक महासभा जाहीर सभा या ठिकाणी झाली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांच्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची सुद्धा सभा या ठिकाणी झालेली. आता या दोन्ही ज्या सभा आहेत त्या सभेंचा जर आपण विचार केला तर दोन्ही सभा अत्यंत ताकदीनं कार्यकर्त्यांनी उत्साहानं त्या साजऱ्या केल्याचं दिसतंय. दोन्ही सभांना तितक्याच पद्धतीची गर्दी त्यांनी जमवण्यामध्ये या दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते किंवा दोन्ही उमेदवार हे यशस्वी झाले असे म्हणायला हरकत नाही. अजित पवार यांची सभा खाडे मैदानामध्ये झाली तर सावंत मैदानामध्ये पांडुरंग बरोरा यांची सभा झाली. या दोन्ही सभेतून जयंत पाटील यांनी पांडुरंग बरोरा जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत यांना निवडून आणण्याचं आवाहन केलं. गद्दारांना गाडण्यासाठी आता परिवर्तन करण्याची गरज असल्याचं त्यांनी नमूद केलं. त्याचबरोबर अजित पवार यांनी दौलत दरोडा यांचं समर्थन करताना एक कामाचा माणूस, धडपड्या माणूस आणि अनेक प्रकारची निधी त्यांनी या शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आणली. एक विकासाचं विजन त्यांच्याकडे आहे, म्हणून अशाच माणसाची पुन्हा एकदा गरज आहे. मागच्या वेळीसुद्धा तुम्ही घड्याळावर मतदान केलं, यावेळीसुद्धा घड्याळावर मतदान करा अशा पद्धतीचं आवाहन दौलत दरोडा यांच्यासाठी अजित पवार यांनी केल्याचं आपण बघितलं असेल.
या दोन्ही सभांचे जे काही महत्त्वाचे म्हणजे जयंत पाटील आणि अजित पवार यांची भाषणंसुद्धा आपल्या चॅनलवर आपण प्रसारित केली होती. त्या माध्यमातून अनेक लोकांनी ती भाषणंसुद्धा बघितली. त्याच्यामुळे त्या भाषणांच्यामध्ये नेमके ते काय म्हणाले हे वेगळं सांगण्याची खरं म्हणजे गरज नाही. आपण आमच्या यूट्यूबवर जाऊन त्या ठिकाणी दोघांची भाषणंसुद्धा बघू शकता. मुद्दा हा आहे की या सभेच्या माध्यमातून कोणाला फायदा होईल हे आपण या ठिकाणी आजचा विषय घेतला होता. मात्र दोन्ही सभा ह्या ताकदीनं यशस्वी करण्यासाठी दोन्ही पक्षाचे म्हणजे महाविकास आघाडीचे असतील किंवा महायुतीचे घटक पक्ष असतील किंवा उमेदवारांचे पक्ष असतील हे यशस्वी झाल्याचं दिसतंय. दुसरी महत्त्वाची गोष्ट की सुरुवातीला ज्या पद्धतीनं दोन्ही म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये अंतर्गत जो कलह सुरू होता तो कलह कुठेतरी दोन्हीकडून मिटल्याचं दिसतंय. अजित पवार यांच्या सभेला भारतीय जनता पार्टी असेल, त्याच्यानंतर शिंदे शिवसेना असेल आणि स्वतः त्यांचा राष्ट्रवादी पक्ष असेल, या तिन्ही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व्यासपीठावर आपल्याला दिसले. तशाच पद्धतीची परिस्थिती आपण जर बघितली तर जयंत पाटील यांची जी सभा झाली या सभेमध्ये सुद्धा तिन्ही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी होते. मात्र पांडुरंग बरोरा यांनी जी सभा या ठिकाणी आयोजित केली होती त्याच्यामध्ये जयंत पाटील आले, मात्र नाव असून सुद्धा संजय राऊत जे शिवसेनेचे नेते आहेत ते मात्र या सभेला आले नाहीत. ते का आले नाहीत या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीन पक्षांचं सरकार असताना किंवा तीन पक्षाचा उमेदवार असताना पांडुरंग बरोरा यांनी मात्र काँग्रेसचा बडा नेता या ठिकाणी या जाहीर सभेला बोलवला नव्हता किंवा तसंच कोणाचं नावही या ठिकाणी दिसून आलं नाही. मात्र या दोन्ही सभा एक चांगल्या पद्धतीनं यशस्वी करण्यामध्ये दोन्ही उमेदवार यशस्वी झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला आणखीन एक तिसरा एक पर्याय जो आहे तो म्हणजे जिजाऊ संघटनेचा रंजना उघडा. या रंजना उघडा यांची अजूनही जाहीर सभा झालेलं दिसत नाही. त्यांची होईल सभा या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला अजून काही माहिती नाही. मात्र गावोगावी प्रचार करण्यामध्ये जिजाऊ संघटना सुद्धा पुढे गेल्याची दिसते. आजच्या घडीला तिन्ही उमेदवारांनी आपण स्पर्धेमध्ये आहोत हे दाखवून देण्याचं काम केलेलं आहे. अर्थात तीन उमेदवार या ठिकाणी आहेत, याच्याही पलीकडे आणखीन मनसेचा उमेदवार आहे, इतर काही अपक्ष उमेदवार आहेत, इतर छोट्या पक्षाचे उमेदवार आहेत. मात्र खरी खरी लढत जी पाहायला मिळणार आहेत ही या तीन व्यक्तींच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि यामध्ये 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर कोण ठरतो याच्यावर बरीचशी गणिते अवलंबून आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जिजाऊ संघटनेचे उमेदवार नेमके कोणाची मदत खाणार, कोणाला त्याचा फटका बसणार हेही आपल्याला या ठिकाणी बघावं लागणार आहे. त्याच्यावरून सुद्धा काही राजकीय अंदाज आपल्याला बांधता येतील. त्याचबरोबर पांडुरंग बरोरा यांच्यासोबत शिवसेना असली तरी शिवसेना 100% त्यांच्यासोबत राहील का हे या ठिकाणी आजच्या घडीला सांगता येणं कठीण आहे. मात्र प्रत्यक्षामध्ये जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचे पदाधिकारी पांडुरंग बोरा यांच्या प्रचारामध्ये सामील झाल्याचं दिसतंय. मात्र शिवसेनेचे काही गट किंबहुना जास्त संख्या ही आम्हाला मिळेल अशा पद्धतीचा अप्रत्यक्षपणे दावासुद्धा अजित पवार गटाचे उमेदवार जे आहेत पांडुरंग बोरा यांनी केलेला आहे. कदाचित अविनाश शिंगे यांची जर उमेदवारी राहिली असती तर त्याचा फटका दौलत दरोडा यांना बसला असता, कारण शिवसेनेची मतं ही एक गठ्ठा अविनाश शिंगे यांच्या पारड्यामध्ये पडली असती. मात्र आता शिवसेनेची मतं 100% एकाच बाजूला जातील हे सांगणं कठीण आहे, कारण मध्यंतरी आपण बघितलं असेल की अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे गटातटाचं राजकारण शिवसेनेमध्ये झालेलं आपल्याला बघायला मिळालं. त्यामुळे शिवसेना एक संघ आहे का हे खरं म्हणजे 20 तारखेला जे मतदान होईल आणि 23 तारखेला जी निवडणुकीचा निकाल घोषित होईल त्याच्यावरून अंदाज काढता येईल. आज तशा पद्धतीचा अंदाज बांधणं कठीण आहे किंवा ते अतिघाईपणाचं होईल, त्याच्यामुळे आज या ठिकाणी आपण त्यावर भाष्य करू शकत नाही. मात्र शिवसेना 100% पांडुरंग बोरा यांच्या पाठीशी राहिली तर पांडुरंग बोरा यांचा विजय कोणी हरू शकत नाही. आणि त्याचबरोबर शिवसेनेमध्ये फूट पडली आणि भारतीय जनता पार्टी, शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे जर अखंडपणे एकत्र राहिले आणि त्यांना जर छुपी मदत शिवसेनेची मिळाली तर मात्र दौलत दरोडांचा विजय हा 100% होऊ शकतो. आणि या सगळ्या बाबतीमध्ये या दोन्ही उमेदवारांची मतं खाण्यामध्ये जर जिजाऊच्या रंजना उघडा या जर यशस्वी झाल्या, त्यांनी महाविकास आघाडीतून काही मतं घेतली आणि महायुतीतून जर काही मतं घेतली तर मात्र या दोघांना मागे टाकून जिजाऊच्या रंजना उघडा यासुद्धा विजयी होऊ शकतात, अशा पद्धतीची काही तज्ज्ञांची मतं आहेत. अशा पद्धतीच्या चर्चासुद्धा नाक्यानाक्यावर आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामुळे एक गोष्ट मात्र खरी आहे की हे तिन्ही उमेदवार आज स्पर्धेमध्ये दिसतात. सुरुवातीला काही भागांमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की शहापूर तालुक्यामध्ये किंवा शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. मात्र स्वतः जे अपक्ष उमेदवार होते, ज्यांनी शिवसेना पुरस्कृत अविनाश शिंगे यांनी स्वतःच माघार घेऊन महाविकास आघाडीला पाठिंबा असल्याचं पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जाहीर केलं. त्याच्यामुळं ते एका बाजूला गेल्यामुळं त्यांच्या ते स्पर्धेमध्ये सुरुवातीला होते, मात्र ते त्यांनीच स्वतःचा प्रचार थांबवल्यामुळं या ठिकाणी तिरंगी लढत होणार आहे आणि या तिरंगी लढतमध्ये महाविकास आघाडी, महायुती आणि जिजाऊ संघटना असणार आहेत. त्याचबरोबर यांच्या गणित बिघडवण्याचं किंवा गणित सुधारवण्याचं काम हे इतर अपक्ष उमेदवार किंवा छोट्या पक्षाचे उमेदवार करणार आहेत. या लोकांनी जर जास्त मतं खाल्ली आणि ही मतं जर धोक्याची जर यांना ठरली, म्हणजे ती धोक्याची ठरू शकतात, कारण या लोकांनी नेमकी मतं कोणाची खाल्ली, महाविकास आघाडीची खाल्ली की महायुतीची खाल्ली, याच्यावरून महायुती आणि महाविकास आघाडीचं गणितसुद्धा बिघडण्याचं किंवा घडण्याचं कार्य होणार आहे. त्याच्यामुळे जास्त मतं जर इतर अपक्ष उमेदवार किंवा इतर छोट्या पक्षाच्या उमेदवारांनी खाल्ली आणि ती जर महाविकास आघाडीची जास्त खाल्ली तर महाविकास आघाडीला धोका बसेल, महायुतीची खाल्ली तर महायुतीसुद्धा संकटामध्ये येण्याची शक्यता आहे. मात्र एकूण सगळ्या परिस्थितीमध्ये आजच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे पांडुरंग बरोरा, महायुतीचे दौलत दरोडा आणि जिजाऊ संघटनेचे रंजना उघडा या तिन्ही लोकांनी चांगल्या पद्धतीनं प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. आजच्या घडीला तिन्ही उमेदवार स्पर्धेमध्ये आहेत. नेमका विजय कोणाचा होईल हे आज जरी सांगणं शक्य नसलं तरी या तीनपैकी कोणतरी विजय होईल. नेमका 3 नंबरला कोण जाईल, 2 नंबरला कोण जाईल आणि 1 नंबरला कोण राहील हे आज सांगणं अतिघाईपणाचं होईल. तुर्तास हे तिन्ही उमेदवार स्पर्धेमध्ये आहेत हे वेगळं सांगण्याची गरज नाही.